की एक मुलगी शेती करते आणि एक मुलगी ॲग्रिकल्चरबद्दल शिकतेय पुढे जाऊन.
आणि दुसरं म्हणजे की माझं कुटुंब शेतकरी आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींमधून मी गेलेली आहे.
हं. हं.
ती गोपण फिरवत होती आणि तिने जसा तो बाज होता तिचा, त्याच्यावरनं कळलं की हे ती पहिल्यांदा करत नाहीये.
हं. हं. हं.
आणि त्या प्रकारे तिने ऑडिशन दिलं आणि ज्या ज्या तिने गोष्टी त्या ऑडिशनमध्ये आणल्या ते एकदम रिअल कॅरेक्टर सारखं वाटत होतं.
हं.
शेतामध्ये ना आंब्याची झाडं भरपूर आहेत, तर उन्हाळ्यामध्ये म्हणजे ह्या सीझनमध्ये आम्हाला राखण करायला बसवायचे.
हं. हां.
आम्ही सगळे फॅमिली, मग जे काय आम्ही लहान लहान आहोत, आम्ही या साईडला पाण्याची भरणी चालायची आणि या साईडला आम्ही राखण करायचो.
हं. हं.
तुम्ही जर टेलिव्हिजनवर ऍक्टिंग करू शकत असाल तर मला वाटतं बाकीच्या ऍक्टर्सनी पण तुम्हाला रिस्पेक्ट केलं पाहिजे.
नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री my mahanagar maniniमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आम्ही आलेलो आहोत ते म्हणजे भूमिकन्याच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे श्रुती, अनुष्का आणि गौरव. स्वागत आहे तुमचं my mahanagar maniniमध्ये.
Thank you.
म्हणजे बघायला गेलं तर सध्या शेतकऱ्यांची परिस्थिती आणि शेतकऱ्यांचा विचार तर सर्वजण करतात, पण तुम्ही भूमिकन्या म्हणजे शेतकऱ्याच्या मुलगीला मध्ये ठेवलंय आणि तिला धरून सिरियल काढलंय, तर काय कन्सेप्ट होती, नाव कसं सुचलं, तुझ्याकडूनच सुरुवात करते.
मला असं वाटतं की आपण आजपर्यंत ना शेतकरी ह्या सगळ्यांना ना खूप एका वेगळ्या पद्धतीने मांडलंय. म्हणजे नेहमी असं वाटतं की ते दुःखातनं जातात, आत्महत्या करतात, त्यांच्याकडे पैसे नसतात. पण एक चांगली बाजू पण एका शेतकऱ्याची असते, ती आम्ही दाखवायचा प्रयत्न केलाय. आणि त्याच्यावर अजून सुद्धा की अनेक मुली आज आहेत ज्यांना शेती जेन्युइनली शिकायची आहे.
बरोबर.
आणि नुसती शिकायची नाही, म्हणजे जाऊन शेतामध्ये जाऊन शेती करत नाहीयेत, पण त्याच्यामध्ये शिकतायत सुद्धा. म्हणजे BSc agriculture सुद्धा करतायत, त्याच्यामध्ये ग्रॅज्युएशन सुद्धा करतायत. हे खूप जणांना माहिती नाहीये. सो ही कॉन्सेप्ट आमच्या डोक्यात आली आणि मला असं वाटलं की हा विचार ना ऑडियन्सपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि जेव्हा पहिला प्रोमो आमचा आला तेव्हा सगळ्यांना आवडलेली सगळ्यात जास्त गोष्ट ही होती की एक मुलगी शेती करते आणि एक मुलगी ॲग्रिकल्चरबद्दल शिकतेय पुढे जाऊन. सो हा रिस्पॉन्स खूप चांगला होता सगळ्यांचा.
Thank you so much. मी अनुष्का तुझ्याकडे येते की जेव्हा हे पात्र तू साकारलंयस आता, तर काय फिलिंग वाटते? म्हणजे तुझ्या कपाळावर चंद्रकोर दिसते आणि अगदी जे गावामध्ये मुली करतात ते सगळं तुझ्या ट्रेलरमध्ये भाषेत सुद्धा दिसतंय, तर काय वाटतंय यामध्ये काम करत असताना?
जेव्हा मिळाली तेव्हा आधी 2-3 दिवस तर समजतच नव्हतं की खरंच मिळालंय का नाही मिळालं, कारण का हे खूपच मोठं आहे माझ्यासाठी, नवीन आहे आणि पहिलंच आहे, त्यामुळे खूप मोठं आहे. आणि दुसरं म्हणजे की माझं कुटुंब शेतकरी आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींमधून मी गेलेली आहे. पण तेव्हा मी तिथे ते त्या गोष्टी करून खूप खूप काळ उलटला, पण हे सगळं पुन्हा नव्याने करताना ना आता छान वाटतं की पुन्हा जगायला मिळतंय. सो भारीवाला फिलिंग आहे, छान वाटतंय.
म्हणजे तू हे आधी अनुभवलेस त्यामुळे कदाचित तुझ्या पात्रात आता तो जिवंतपणा दिसतोय.
हो
त्यामुळे तुला इंस्टाग्राम किंवा सोशल मीडियावरून भरपूर जण ओळखतात, साडीतले तुझे व्हिडिओज असतील ते जास्तीत जास्त व्हायरल होतात, तर याबद्दल काय सांगशील?
हो हो.
म्हणजे ते प्रेम आता पुन्हा एकदा तुझ्या या पात्राला मिळेल का?
आतापर्यंत खूप म्हणजे मी खूप लोकांना माहितीच नाही आहे की मी 2018-19 पासून थिएटर करत आली आहे. मी नाटकं केली आहेत, व्यावसायिक नाटक केलं आहे, प्रायोगिक नाटकांमध्ये सुद्धा काम केलं आहे. सो काहींना ते माहीत नाही आहे.
बरोबर.
तर जसं मी
मला असं वाटतं की नाही, मला असं वाटतं की तिच्यामध्ये टॅलेंट आहे ना, ते तिने व्हिडिओजमध्ये एका पद्धतीने दाखवलंय, पण आपला ऑडियन्स सुद्धा इतका हुशार आणि इतका चांगला आहे की त्यांना टॅलेंट लगेच कळतो.
बरोबर.
सो तो टॅलेंट त्यांचा व्हिडिओजमध्ये दिसला तर तोच प्रतिसाद त्यांना मालिकेमध्ये पण देता येणार आहे, कारण तिने उत्तम काम केलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे आमच्या आता काही सुरुवातीचे एपिसोड रेडी आहेत आणि तुम्ही ट्रेलर टीजर्स पण तुम्ही सगळे बघितलेत.
ट्रेलर तर बघ. हो,
खूप उत्तम पद्धतीने अनुष्काने केलेलं आहे.
आणि प्रयत्न तर नक्कीच करेल की लोकांना ही लक्ष्मीसुद्धा खूप भावेल, खूप आवडेल आणि त्यांना माझं कामही भरपूर आवडेल, असा प्रयत्न मी कायम करत राहीन.
निश्चितच. गौरव, मी तुझ्याकडे येते की या लक्ष्मीची पावलं तुमच्या भूमिकन्या या सिरीजमध्ये, सिरियलमध्ये आहेत, तर काय सांगशील याबद्दल?
ही खूपच टॅलेंटेड ॲक्टर आहे. म्हणजे आम्हाला हिच्या बॅकग्राऊंडबद्दल माहिती नव्हतं की ही एका शेतकरी बॅकग्राऊंडची आहे. हिचं जेव्हा पहिलं ऑडिशन आलं तेव्हा मला अजूनही आठवत आहे, ती गोफण फिरवत होती आणि तिने जसा तो बाज होता तिचा, त्याच्यावरनं कळलं की हे ती पहिल्यांदा करत नाहीये. आणि त्या प्रकारे तिने ऑडिशन दिलं आणि ज्या ज्या तिने गोष्टी त्या ऑडिशनमध्ये आणल्या ते एकदम रिअल कॅरेक्टर सारखं वाटत होतं. तर तिथेच आम्ही अर्धे सगळे बोललो, नाही, we got our Lakshmi. ते आम्हाला तिथेच कळलं होतं. मग काय, मग त्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात की हे पण आहे आणि ते पण आहे, हे पण ठीक आहे, that all is fine, but everybody was unanimous including Sony Marathi की तुम्हाला तुमची लक्ष्मी मिळाली. तर ही तशी आम्हाला सापडली. आणि आता मी जेव्हा तिच्यावर काम करतोय ती करेक्ट बोलतीये. तिचं थिएटर बॅकग्राऊंड, तिच्या ती गोष्टी ज्या प्रकारे ग्रास्प करते ते खरंच कौतुकास्पद आहे. कारण इतकं फास्ट करणं ना, कारण टेलिव्हिजनमध्ये सगळ्यांना वाटतं टेलिव्हिजन ऍक्टिंग खूप इझी आहे, काय इथे काही करावं नाही लागत. नाही नाही नाही, इथे तुम्हाला वेळच नसतो कशासाठी. तुम्ही जर टेलिव्हिजनवर ऍक्टिंग करू शकत असाल तर मला वाटतं बाकीच्या ऍक्टर्सनी पण तुम्हाला रिस्पेक्ट केलं पाहिजे की एवढ्या छोट्या स्पॅनमध्ये एवढं बिलीफ आणणं, इतकं कन्व्हिन्सिंग गोष्टी करणं, it's not a joke.
बरोबर.
आणि ती खूप छान प्रकारे ते करते. So I am very happy की ती आमच्या या भूमिकन्येत लक्ष्मीचं म्हणजे मुख्य पात्र करते.
मग श्रुती म्हणाली तुझं सुद्धा हर्षवर्धनचं यामध्ये पात्र आहे, तुझ्या पात्राबद्दल काय सांगशील?
आता माझं पात्र बेसिकली एक मॉडर्न मुलाचं पात्र आहे जो सिटीमध्ये राहतो. त्याचे आई वडील गावातले असतील, पण त्या गावाचं त्याचं काही घेणं देणं नाही. त्याला गावात राहायला अजिबात आवडत नाही. त्याला हे सगळं बॅकडेटेड वाटतं. त्याला वाटतं काय ह्यांचं मी काहीतरी भलं करीन. आणि तो बोलतो मी एक इंडस्ट्री घेऊन येईन किंवा मी एक प्लॉट सिस्टम घेऊन येईन ज्यांनी ह्यांचं भलं होईल. हे काय इकडे शेती करत बसलेत, त्यांना काय फार तर फार थोडेफार पैसे मिळतात, उत्पादन कमी येतं, पाऊस पडला, ऊन पडलं, काय काय, म्हणजे ऑल those factors. आणि ते डोक्यात घेत त्याला वाटतं ह्यांचं मी बरं करतोय, हे का माझं ऐकत नाही आहेत. त्यावेळेस तो हिला भेटतो, लक्ष्मीला, आणि लक्ष्मी त्याला सांगते की ह्यांची इकोसिस्टमच वेगळी आहे आणि जमीन विकायची नाही तर कसायची.
बरोबर.
तर त्यांचे कसे व्ह्यूज वेगळे वेगळे आहेत. मी हे नाही बोलत की ह्याचा व्ह्यू चुकीचा आहे आणि हिचा व्ह्यू करेक्ट आहे, पण ते व्ह्यूजमध्ये त्यांचा डिफरन्स आहे ना, तो सगळ्यात क्लिअरली दिसेल आणि ते शहराच्या लोकांना पण दिसेल. मी कालच कोणाशी तरी बोलत होतो, आपण म्युच्युअल फंड्स बोलतो, आपण स्टॉक एक्सचेंज बोलतो, आपण बिटकॉइन बोलतो, पण हे सगळं तुम्हाला जगायला नको आहे. जगायला काय पाहिजे तर अन्न, आणि ते कोण देतो?
अन्न पाहिजे.
बळीराजा. तर हा विचार करण्याला सारखा मुद्दा आहे की नक्की तुम्ही ह्याला एक सेकंड प्रोफेशन बोलताय की हेच फर्स्ट प्रोफेशन आहे. आणि जसं श्रुती म्हणाली, खूप लोक आहेत ज्यांना ॲग्रिकल्चरमध्ये काहीतरी पुढे करायचं. आजपासून 5 वर्षापूर्वी डॉक्टर, इंजिनियर हेच होते, पण आता किती गोष्टी निघाल्या आहेत. न्यूज अँकर्स बनतात लोक, लोक कॉन्टेंट रायटर्स बनतात, लोक किती ॲव्हेन्यूज आहेत. आपली GDP जी आहे ती एक ॲग्रेरियन GDP आहे, म्हणजे ॲग्रिकल्चर बेस्ड GDP आहे. तर ह्याच्यातच आपण का एक नवीन चांगली गोष्ट शोधत नाही होत? आम्हाला तो पण प्रश्न पडला आहे. तर तेच त्याचीच मांडणी आहे तुमच्यासमोर.
मला आठवतंय एक 2010च्या दरम्यान मन पाखरू पाखरू हे गाणं तर खूप फेमस झालंच होतं, पण तुझविन सख्यारे मालिका सुद्धा खूप प्रसिद्ध झाली होती आणि तुझं त्यामधलं कॅरेक्टर सुद्धा असंच होतं.
हो हो, येस.
अगदी तू शहरातला होतास आणि ते सगळं म्हणजे त्याचं कुठं काही इम्पॅक्ट आहे का इकडच्या पात्रावर?
नाही नाही, Not really. त्यात मी रिषभचं पात्र साकारलेलं, पण त्याचं गावागावाशी काही घेणं देणं असं नव्हतं.
हा.
तो तो त्याच्याच धुनकीत मस्त होता आणि त्याला बेसिकली काहीच काम करायचं नव्हतं. त्याला त्याच्या वडिलांचं हे ऐशो आराम मजा करायची होती. पण ह्याचं नाही असं. हर्षवर्धन खूप अम्बिशियस मुलगा आहे. त्याला वाटतं मी स्वतः काय, मी काहीतरी केलं पाहिजे स्वतः. तर त्याचं ते अम्बिशन आहे की मी गावाला आलं पाहिजे, मी ह्यांचं पण भलं केलं पाहिजे, मी माझं स्वतःचं पण प्रूव्ह केलं पाहिजे. त्यांनी पण कोणाला तरी प्रॉमिस दिली आहे की मी एक मोठा बिझनेसमॅन बनवून दाखवेन. तर त्याची खूप धडपड आहे, पण त्या धडपडीमागे तो काय स्टेक्सला लावतो हे पण खूप इम्पॉर्टंट आहे. तो आता तो पुढे काय करतो ते आपल्याला बघायला मिळेल.
निश्चितच. यानंतर मी श्रुती तुझ्याकडे येते की मगाशी तू म्हटलीस सुरुवातीलाच की सध्या मुली BSc agri वगैरे करतात, तर एक अशी गोष्ट होती की मुलं ॲग्री शिकतात, म्हणजे बरेच जण आहेत जे BSc agri मुलं मुली करतात, पण तेच नॉलेज ते शेतीत वापरत नाहीत. नंतर त्यांना ते शेतीत तितकं उत्पादन म्हणा किंवा त्यांच्या वयाची जी मुलं मुली आहेत ती पुढे जातात, IT मध्ये जातात आणि कुठे जातात आणि शेती आपली बाजूला पडते. तर एका व्यक्तीने असं म्हटलं की जर BSc agri म्हणजे ज्याने शेतीचं शिक्षण घेतलंय त्याने जर शेती केली तर ती उत्तम चालेल. तर याचा विचार कुठे तू केलास का या मालिकेमध्ये आणि त्यामध्ये तू मुलगी दाखवलेली आहेस?
करेक्ट.
हा.
डेफिनेटली केलेलं आहे. म्हणजे तुम्ही काही एपिसोड्समध्ये बघाल की ही फक्त शिकतच नाहीये लक्ष्मी, पण जे शिकलीये ते एक्झिक्यूट कसं करायचं, नवीन सोल्युशन्स कसे आणायचे. आता शेती आधीसारखी उरली नाहीये की नांगर वापरायचे किंवा बैल वापरायचं. आता आपण टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा इतके पुढे गेलो शेतीमध्ये की त्याचा वेगवेगळ्या पद्धतीने वापर पण केला जातो. ऑर्गॅनिक फार्मिंग खूप वेगळ्या पद्धतीने आपल्याकडे आलेलं आणि not only in cities पण all over the world organic farming म्हणा किंवा भाज्या म्हणा, फळं म्हणा, ह्याला खूप जास्त भाव दिला गेलेला आहे.
बरोबर.
तर ह्याचं सुद्धा थोडंसं आम्ही विचार करून ते कसं मालिकेमध्ये आणता येईल याचा विचार केलाय, पण त्याच्यासाठी तुम्ही नक्की पुढचे एपिसोड्स बघा, तुम्हाला नक्की कळेल.
तू कधी शेतात गेलीस का? एखादी आठवण लहानपणीची म्हण किंवा आता एवढ्यात गावी गेली, शेतात गेली?
डेफिनेटली गेली आहे, पण शेताशी तसा माझा काही संबंध नसल्यामुळे कदाचित खूप फ्रिक्वेंटली नाही गेली, पण जे काही गेलेले ती म्हणतात ना, आपण बाहेर जेव्हा वेकेशन्सला जातो किंवा फॅमिली ट्रिप्सवर जातो तेव्हा जेव्हा शेतात गेलेले तेव्हा मी माझा शेतातला टाइम एन्जॉय केलेला आहे. पण it's fun.
Anushka, तू तर गेली असशील, लहानपणीची एखादी आठवण आहे का शेतीतली अशी मस्त ती आता जुळून येते या मालिकेतून?
जुळून येईल की नाही माहीत नाही, पण माझ्या शेतीतली आठवण म्हणजे आमच्या शेतामध्ये ना आंब्याची झाडं भरपूर आहेत. तर उन्हाळ्यामध्ये म्हणजे ह्या सीझनमध्ये आम्हाला राखण करायला बसायचं. आम्ही सगळे फॅमिली, मग जे काय आम्ही लहान लहान आहोत, आम्ही या साईडला पाण्याची भरणी चालायची आणि या साईडला आम्ही राखण करायचो. तर एक पूर्ण फॅमिली मिळून जी आत्ताच सध्या ते राहिलेलं नाही की सगळेजण जातील, एकत्र बसतील, सगळे बहीण भावंड मिळून येतील. तर ती एक माझी आठवण आहे की आम्ही शेतीमध्ये ते सगळं आमचं बालपण छान असं गोड घालवलंय, जे की आता खूप रेअर आहे, खूप आता नाही मिळत तसं काही.
तुझ्या मालिकेतून निश्चित मला वाटते पुन्हा एकदा ते जगतील माणसं.
नक्कीच, नक्कीच.
आंबे वगैरे कधी चोरलीस की नाही मग असं दुसऱ्यांच्या शेतात?
त्यांचीच बाग असल्यामुळे <laughs> ती जे चोराला येतात त्यांना पळवायची.
माझीच बाग असल्यामुळे चोरायची वेळ नाही मिळाली कधी. हो.
<laughs>
निश्चितच खूप छान आपल्या गप्पा रंगलेल्या आहेत. प्रेक्षकांसाठी काय सांगाल?
काही नाही, बळीराजाच्या एका झुंजार मुलीची गोष्ट भूमिकन्या ही आमची नवीन मालिका सोनी मराठीवर 10 जूनपासून रात्री 8 वाजता येते. नक्की बघा. ट्रेलरला किंवा टीजरला खूप उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. मालिकेवर सुद्धा तुम्ही भरभरून तेवढाच प्रेम द्याल अशी आमची आशा आहे. तर नक्की बघा भूमिकन्या.
अनुष्का, तुझ्याकडे येते. मला विचारायचं की तुला त्या ट्रेलरमध्ये, टीजरमध्ये एक मुलगा बघायला येतो, त्यानंतर तुझा भाऊ म्हणतो की आम्हाला म्हणजे जमीन विकायची आहे आणि तो मुलगा सोनं नाणं घालून येतो, तर आपण पण असं श्रीमंत होऊ. तर यावर काय आहे तुझं मत की जमीन विकणं कितपत योग्य वाटतंय तुला? रिअल?
नाही, म्हणजे जसं तिचं वाक्यच आहे की आईला विकून बहिणीचं लगीन करण्यात कसला आलाय मान. जमिनी विकून म्हणजे मला नाही काही तथ्य वाटत त्याच्यात की न काय मला नाही विकायची,
नाही, नाही विकायची. नाही विकायची.
तिला पटतच नाहीये ते.
पटतच नाही समजा का म्हणजे
<laughs> तिला पटेन असं झालंय.
एक भूमिकन्या म्हणून काय सांगशील प्रेक्षकांना?
नाहीच विकायची. भूमिकन्या म्हणून सांगेल की शेती ही विकायची नसते, कसायची असते. ती आई आहे आपली, जर तीच विकली तर आपण खाणार काय? सो ती जसं आपण आपल्या घरातल्या आईला जपतो तसं तिलाही जपणं खूप गरजेचं आहे, एवढंच सांगेल.
लक्ष्मीची पावलं तर खूप छान आहेत, पण शब्द पण खरंच गोड आहेत. <laughs> गौरव, काय सांगशील तू मालिकेबद्दल?
हो. हो, तिच्याकडे एक वेगळाच इनोसन्स आहे ज्यांनी ती बोलतीये. तिने विचार नाही केलाय की मी किती लोकांना काय म्हणतीये, त्यांना काय वाटेल, त्यांचं काय विचार असेल, की कॅमेरा सुरू आहे. तर हाच निरागसपणा आमच्या खऱ्या लक्ष्मीमध्ये पण आहे. तर 10 जूनपासून 8 वाजता सोनी मराठीवर सोमवार ते शनिवार बघायला विसरू नका Bhumikanya.
निश्चितच thank you, thank you so much की तुम्ही सर्वांनी मिळून छान आमच्याशी गप्पा मारल्यात आणि ही जी साध आहे, भूमिकन्येची जी साध आहे, ती सर्वांपर्यंत पोहोचू देत. आमच्या my mahanagar manini, त्याचबरोबर माय महानगरच्या प्रेक्षकांपर्यंत ती आता पोहोचलीच आहे. Thank you so much.
Thank you, thank you very much.
Thank you.
Thank you.